श्री साई सेवा मंडळ कांदिवली यांच्या वतीने दिनांक 9 एप्रिल 2025ला अध्यक्ष श्री आशिष अरुण पाटील व त्यांची टीम यांच्या हस्ते साई भंडारा हा कार्यक्रम संपन्न झाला. आम्ही सर्व शाळेतले मित्र आणि मैत्रिणी या कार्यक्रमाला हजर होतो. स्वातीच्या स्वागतासाठी एक गाणं म्हणण्याचे सौभाग्यही मला लाभले. प्रख्यात नाट्यमालिका सिने अभिनेत्री डॉक्टर सौ निशिगंधा वाड यांच्याकडून व्यवस्थापकीय संचालक चित्रनगरी मुंबई सौ स्वाती आंबेकर म्हसे पाटील यांना जीवनगौरव या पुरस्काराने गौरवण्यात आले. अनेक मान्यवर इथे उपस्थित होते. अभिनेता स्वप्नील जोशीही हजर होते.
माझाच बघा असं नाही, सगळ्यांचे मराठी सिनेमे बघा, पण मराठी चित्रपट चित्रपटगृहात जाऊनच बघा अशी कळकळीची विनंती, असं कळकळीचं आवाहन मी तुम्हा सर्वांना करतो. अत्यंत हलका फुलका नर्म विनोदी चित्रपट. सुशीला सुजित आहे, मी आहे, सोनाली कुलकर्णी आहेत, प्रसाद ओक आहेत, अमृता खानविलकर आहेत, त्याच्यात गश्मीर महाजनींचा गेस्ट अपिअरन्स आहे, नम्रता संभेराव आहेत, सुनील तावडे आहेत, सुनील गोडबोले आहेत, रेणुका दफ्तरदार आहेत. खूप छान छान लोक आहेत कास्टिंगमध्ये. मी, प्रसाद, मंजू आणि संजय मेमाणे यांनी त्याची निर्मिती केली आहे. आम्ही निर्माते पण आहोत. प्रसाद डिरेक्टर आहे. प्रसादनी आधी हिरकणी, चंद्रमुखी, कच्चा लिंबू सारखे अत्यंत सुपरहिट चित्रपट दिलेत. 18 एप्रिलला आम्हाला आत्ता मला बाबांचा आशीर्वाद मिळाला असं मी गृहीत धरतो आणि त्या हक्काने सांगतो की आता मला तुमचा आशीर्वाद हवा आहे, तुमच्या सगळ्यांचं प्रेम आणि स्नेह हवं आहे. भेटूया चित्रपटगृहात 18 एप्रिलपासनं. मला इथे बोलवलं त्याबद्दल पुन्हा एकदा मंडळाचे सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि मान्यवरांचे मनपूर्वक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कारण आम्ही दोघी मैत्रिणी रुपारेलमध्ये एकत्र आणि कला शाखेत आम्ही प्रवेश घेतला होता. जरी आम्हाला चांगले मार्क्स, पूर्वी असं होतं की चांगले मार्क मिळाले तर सायन्सला गेलं पाहिजे. अनेकदा आम्हाला सगळ्यांनी सांगितलं, नाही, तुम्ही सायन्सला का नाही जाते? पण आम्ही सगळेजण आर्ट्सला गेलो होतो. असे अनेक जवळजवळ 10-15 लोक आम्ही होतो आणि आमचा त्यावेळी तिकडे रुपारेलमध्येही सत्कार झाला होता. त्याच्यानंतर आमची ही मैत्री वाढत गेली आणि अजूनही निशिगंधा मला आठवतं की आपण एका सहलीला आम्ही गेलो होतो आणि वाळूमध्ये बसून आम्ही विचार करत होतो की आपण प्रशासन सेवेत जावं. मी विचार करत होते समाजसेवा करावी आणि निशिगंधा विचार करून मी अभिनय क्षेत्रात जाऊ की प्रशासन क्षेत्रात. नक्कीच प्रशासन क्षेत्रात असतं तर आज मुख्य सचिवपदी मी तुला पाहिलं असतं. पण आज ते जिने ते क्षेत्र निवडलंय तेही त्या पदावरही त्या क्षेत्रातही तिने उत्तुंग भरारी घेतली आहे आणि नक्कीच चौथी PhD म्हणजे माझ्यासाठी खूपच एक इन्स्पिरेशन आहे. So Nishigandha, I am honoured to be felicitated by you. Thank you so much. असे अनेक कार्यक्रम आम्ही पाहिले. त्यामुळे नकळतच मनावर एक वेगळी विचारधारेच्या प्रभाव आला आणि नव्याने एक वेगळं समाजभान असलं पाहिजे आपल्याला हे रुजत गेलं. जनसेवा हीच ईश्वर सेवा असं आमच्या शाळेचं ब्रीद वाक्य होतं. आज मला वाटतं साई सेवा मंडळ ते पुढे चालवत आहे आणि ते बाळकडू लहानपणापासूनच आम्हाला मिळालं.
1993मध्ये समाज प्रशासन सेवेत उपजिल्हाधिकारीपदी मी पहिली आले. त्याच्यानंतर 2008मध्ये प्रशासन सेवेत आले. हा प्रवास सोपा नव्हता, सुरुवात होती. म्हणजे एक ध्येय आपण गाठतो, पण ध्येय गाठल्यानंतर पुढचा प्रवास खरंच सुरू झालेला असतो. ईश्वर साई सेवा मंडळांनी हे जे कार्य चालू ठेवलेलं आहे गेले 37 वर्ष, ते नक्कीच प्रशंसनीय आहे. मला असं वाटतं कोविड काळामध्ये त्यांचं मोठं कार्य त्यांनी केलेलं आहे. ज्यावेळी कोरोना काळात लोकांचं सोशल डिस्टन्सिंग होतं आणि लोकांना काही खायचे किंवा म्हणजे अन्नसेवा ही पुरवून त्यांनी फार मोठं कार्य केलेलं आहे. आणि हे जनसेवा हे ईश्वर सेवा हे ब्रीद त्यांनी पुढे चालू ठेवलेलं आहे. अजून खूप काम करायचं आहे, अजून नवीन शिखरं गाठायची आहे, पण हा पुरस्कार मला नक्कीच पुढचं काम करण्यासाठी ऊर्जा देऊन जाईल. जसं नागेशनी सांगितलं की संवेदनशीलता, सकारात्मकता आणि सृजनशीलता, म्हणजे पॉझिटिव्ह विचार करा, संवेदनशील राहा, तर तुम्ही खरोखर खूप चांगलं काम करू शकता. आणि जे काम कराल ते चांगल्या पद्धतीने करा. शाळा माझा खूप एक हळवा कोपरा आहे. शाळा बंद आहे सध्या, पण मला असं वाटतं की काहीतरी शैक्षणिक काम तिथे, शैक्षणिक एखादे कोर्सेस किंवा प्रशासकीय सेवेत येण्यासाठी मार्गदर्शन असं काही आपण सुरू करू शकलो तर नक्कीच आपल्या शाळेसाठी एक मानवंदना ठरेल आणि आपल्या इथल्या सगळ्या कांदिवलीतल्या मुलांना त्याचा फायदा होईल. माझ्याकडून या बाबतीत काही मदत लागली तर मी सदैव त्यासाठी उपलब्ध आहे, तयार आहे. पुन्हा एकदा सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व आप्तेष्ट आणि सर्व मान्यवर यांना मी नमस्कार करते आणि अत्यंत विनम्रतेने हा मी पुरस्कार स्वीकार करते. माझ्या आईवडिलांना आणि माझ्या कुटुंबियांना हा पुरस्कार मी अर्पण करते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
हे जे गीत मी म्हणणार आहे ते माझ्या ज्येष्ठ संगीत गुरु कल्याणी साळुंके यांनी लिहिलं आहे. या गाण्याच्या गीतकार, संगीतकार आणि गायक ह्या कल्याणी साळुंकेच आहेत. आणि हे गाणं जर तुम्हाला ओरिजिनल ऐकायचं असेल तर तुम्ही कल्याणी साळुंके यूट्यूब ऑफिशियल या लिंकमध्ये ऐकू शकता. हे गाणं मी त्यांच्या संमतीने तुमच्यासमोर सादर करणार आहे, म्हणजे प्रयत्न करणार आहे, पण मी प्रयत्न करते.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, शक्तिरूपेण संस्थिता. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता,
विद्यारूपेण संस्थिता.
नमस्तस्यै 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 नमो नमः,
नमस्तस्यै नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. तू देवी महामाया, तू देवी महामाया,
तू देवी महामाया, तू देवी महामाया,
तू देवी महामाया, तू देवी महामाया,
तू देवी महामाया, तू देवी महामाया.
तू दुर्गा तू दयानी देवी, तू वागेश्वरी.
दुर्गा तू दयानी देवी,
तू वागेश्वरी. भक्तवत्सला सब दुःख हरी, तुझ में जगत समाया. तू देवी महामाया,
महामाया,
तू देवी महामाया.